जय देवी जय देवी जय अंबाबाई, भक्तांच्या रक्षणा धावत येई. जय देवी जय देवी माहूरगडच्या तू शिखरावरी, माहूरगडच्या तू शिखरावरी, बैसोनी भक्ताशी अभय देई. जय देवी जय देवी जय अंबाबाई, भक्तांच्या रक्षणा धावत येई. जय देवी जय देवी अन्याय दिसता या जगतावरी, अन्याय दिसता या जगतावरी, दुष्टांच्या संहारा अवतार घेई. जय देवी जय देवी जय अंबाबाई, भक्तांच्या रक्षणा धावत येई. जय देवी जय देवी विद्यादेवी तू सरस्वती तू, विद्यादेवी तू सरस्वती तू, लक्ष्मी पार्वती तू आदिमाई. जय देवी जय देवी जय अंबाबाई, भक्तांच्या रक्षणा धावत येई. जय देवी जय देवी तव चरणासी जे लीन होती, तव चरणासी जे लीन होती, धनसौख्य बुद्धी देसी तू आई. जय देवी जय देवी जय अंबाबाई, भक्तांच्या रक्षणा धावत येई. जय देवी जय देवी सुलभादासी विनवित से पायी, सुलभादासी विनवित से पायी, रक्षी सदोदित रेणुका आई. जय देवी जय देवी जय अंबाबाई, भक्तांच्या रक्षणा धावत येई. जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय देवी. रेणुका माता की जय. आई तुळजा भवानी माता की जय. सप्तशृंगी माता की जय. धन्यवाद.